यांची किंमत किती सांगायले?
1.5 लाख.
1.5 लाख का? किती किती दात आहे?
2 4.
2 4.
हे अलीकडला दोन, पलीकडला चार.
हो.
मोठा आहे दोघं. कासरा जवळ झाला ना त्याचा. एका जागेत धरा दोन्हीला. 1.5 लाख सांगायलेत बघा ढवळ्या बांड्याचे. एकदम नंबर एक, दोन दात चार दात आहे. एकाचे शिंग बी आले नाहीत बरोबर अजून. बघू शकता कसले आहे त्याचे पाय बी बघा अजून. पायात बी नंबर एक. ह्याचे दात दाखवा ना.
चार दात, चार आहे.
नेमकंच आले हे चार दात. ह्याचं दाखवा, बघू देत नाही.
बघू देते काय?
दाखले दाखले.
काय काय
राहू द्या, राहू द्या.
4 दात. 2.
दोन आहे, दोन दोन आहे. पडायले आता समजा चार, दोन्ही चार चार होतेच समजा. नंबर एक आहे बघा मामा. कुठले आहे मामा हे बैल?
देऊळगाव दुधाटी.
देऊळगाव दुधाटे.
देवळगा दुधाटी. नंबर एक.